कुर्हाडी तळ्यात आणखीन एक बळी. दोन दिवसापूर्वी दोन बहिणीच्या मृत्यूनंतर एका युवकाचाही पाण्यात बुडून मृत्यू. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील कुर्हाडी गावात पुन्हा एक दुर्दैवी घटना उघडकीस आली असून दोन दिवसापूर्वी धुणे धुण्यासाठी तळ्यावर गेलेल्या दोन सख्या बहिणीचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्यानंतर रविवारी पुन्हा एक चाळीस वर्षीय युवकाचा तळ्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने या परिसरात एकच शोककळा पसरली आहे. मृत युवकाची ओळख सिद्धार्थ सुदाम वाकळे, वय चाळीस वर्ष, मूळ राहणार दहेगाव, तालुका जिंतूर अशी असून ते सध्या नाशिक जिल्ह्यातील सातपुडा येथे मजूरच्या कामानिमित्त राहत होते. काही दिवसापूर्वी ते नातेवाईकाच्या लग्नानिमित्त कुर्हाडी येथे आले होते. रविवारी दिनांक दोन नोव्हेंबर सकाळी सुमारे अकराच्या दरम्यान ते दोन दिवसापूर्वी बुडालेल्या बहिणीची राख सावरण्याच्या दुसऱ्या दिवशी वाकळे हे आपल्या भाऊजीसह तलावाजवळ गेले. तेथे पोहण्यासाठी ते एकटेच तलावात उतरले. काही वेळातच ते पाण्यामध्ये तडफडताना दिसले. त्यांच्यासोबत असलेल्या व्यक्तीने आरडाओरडा करत गावकऱ्यांना पाचारण केले. ग्रामस्थांनी तात्काळ तलावात उतरून शोध मोहीम सुरू केली. घटनेची माहिती मिळताच बामणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे, एपीआय जोंधळे, बीट जमादार सुभाष चव्हाण यांच्यासह पथकाने घटनास्थळी दाखल झाले आणि तातडीने जिंतूर व परभणी येथील एनडीआरएफ पथकास पाचारण करण्यात आले. ग्रामस्थांच्या मदतीने एनडीआरएफच्या जवानांनी सुमारे चार ते पाच तासाचा अथक शोध प्रयत्नानंतर वाकळे यांचा मृतदेह पाण्याच्या बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह जिंतूर ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच रुग्णालय परिसरात नातेवाईक व नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती. मृताच्या कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडले. अवघ्या दोन दिवसात या तळ्यात तिसरा बळी गेल्याने कुर्हाडी व परिसरात दुःखाचे सावट पसरले आहे. मृतकास पत्नी, तीन मुली, एक मुलगा असा परिवार असून बातमी देईपर्यंत बामणी पोलीस ठाण्यात या प्रकरणी कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती मिळत आहे. कुर्हाडी ग्रामपंचायत सदस्य सदाशिव सरकटे यांनी प्रशासनाकडे कोणती मागणी केली ते पहा.
गणेशराव सरकटे, ग्रामपंचायत सदस्य, कुर्हाडी. चार दिवसापूर्वी चार दिवसामध्ये आमच्या तलावामध्ये चार तीन जणांचा बळी गेलेला आहे. तरी शासनाने तळ्याच्या काठी संरक्षण भिंत किंवा तार कंपाऊंडची व्यवस्था करावी अशी आम्ही शासनाला विनंती करत आहे, जेणेकरून पुढील काळामध्ये अजून कोणाचा बळी जाणार नाही, ही शासनाने दखल घ्यावी.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.